बातमी ठाण्यामधून. अबू आझमी यांच्या विरोधात ठाण्यामध्ये देखील सकल मराठा आक्रमक झालेला आहे. आझमीचा प्रतिकात्मक पुतळा दहन करण्याचा प्रयत्न झालाय. अबू आझमीच्या फोटोला पायदळी तुडवत सकल मराठा बांधवांनी निषेध व्यक्त केलेला आहे. आंदोलनामध्ये धनंजय मुंडे, राहुल सोलापूरकर, प्रशांत कोरटकर यांच्या विरोधात देखील घोषणा देण्यात आल्या. संतोष देशमुख यांना न्याय मिळावा अशी घोषणाबाजी देखील ठाण्यामध्ये झालेली आहे. अबू आझमी यांच्या विरोधात सकल मराठा आक्रमक झालाय.
आज तुम्ही जे काय हे राज्य करताय, मुंबई जी आहे ना, ही मुंबई त्यावेळेला विकत घेण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी त्यावेळेला करार केला होता. हा कदाचित अबू आझमींना माहिती नसेल, कारण की त्यांना एवढंच माहिती आहे की फक्त हिंदूंचे जे सक्षम आमचे राजे असतील त्यांच्यावरती कसा आरोप करणं. राहिला विषय प्रशांत कोरटकरांचा, तर प्रशांत कोरटकर हे स्वतः हे एका केसमध्ये असलेली गाडी, एवढी आलिशान गाडी वापरतायत. मला हे समजत नाही की त्यांच्याकडे ही गाडी आली कुठून, त्यांनी ही गाडी घेतली कशी. आणि तिसरा विषय राहिला राहुल सोलापूरकरचा. माझी महाराष्ट्र शासनाला अत्यंत नम्र विनंती आहे की तुम्ही ते शिवाजी महाराजांबद्दल जे वक्तव्य केलंय म्हणून राहुल सोलापूरकरला शिक्षण मंडळाच्या समितीवरती घेतलंय का? तर माझी ह्या माध्यमातून मागणी आहे की तुम्ही तात्काळ त्यांना ह्या समितीवरून हटवावं, नाही तर येणारा उद्याचा जो इतिहास लिहिला जाईल तो राहुल सोलापूरकरच्या टरबुजातला लिहिला जाईल असं मला वाटतंय.
हे जे काल अबू आझमी वक्तव्य केलेलं आहे ते एकदम चुकीचं आणि एकदम खोटं वक्तव्य आहे. ही पिळाव आहे. याचा आम्ही जाहीर मराठा समाजातर्फे जाहीर निषेध करतो आणि याला तात्काळ देशद्रोहाचा गुन्हा दाखल होऊन याला तात्काळ अरेस्ट झाली पाहिजे. म्हणून आज आम्ही इथे लोकशाही मार्गाने अजून तरी आंदोलन करतोय. ही जी पिळावळ ही इथे थांबली नाही, यांना जर का एवढा पुळका असेल ना, यांनी खुशाल पाकिस्तान जाऊन राहावं. यांनी खुशाल पाकिस्तान जाऊन त्यांचा, त्यांचा देश आहे ना, तर जाऊन राहावं त्यांनी. इथं त्यांचं काही काम नाहीये.